पालिकेच्या निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी तर इच्छुकांनी मोठ्या संख्येने अर्ज भरले, पण नगराध्यक्ष पदासाठी देखील आज काही अर्ज भरण्यात आले. पण महिला उमेदवार म्हणून राष्ट्रवादीच्या रेश्मा कांबळे यांनी देखील नगराध्यक्ष पदासाठी आज अर्ज दाखल केला. रेश्मा कांबळे यांनी आतापर्यंत मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून अनेक कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली आहेत आणि त्याच अनुभवाने त्या प्रबल दावेदार मानल्या जात आहेत. याच अनुषंगाने त्यांची नेमकी भूमिका काय हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
गडहिंग्लज नगरपंचायतसाठी आज सकाळपासूनच नगरसेवक पदासाठी असो या नगराध्यक्ष पदासाठी असो अनेक उमेदवार आज अर्ज भरताना दिसून येत आहेत. गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार सौ रेश्माताई कांबळे आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील आज अर्ज दाखल केलेला आहे. रेश्माताई, काय सांगाल, आज तुम्ही देखील नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी मार्फत अनेक जण इच्छुक आहेत, तर काय वाटतं मुश्रीफ साहेब तुमच्यावर कितपत विश्वास ठेवतील?
नमस्कार. चित्रिकार कैलासवासी बाबासाहेब कुपेकर आणि आमचे नेते माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्या आशीर्वादाने मी आज गडहिंग्लजच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आजपर्यंत गेले 20 वर्ष पक्षासाठी एकनिष्ठ काम करत आहे आणि कामाचा माझा ओघ बघितला तर भरपूर कामे, विकासाची कामे असतील, वार्डातली कामे असतील, अनेक कामे, भरपूर खूपसा निधी मी माझ्या प्रभागासाठी खेचून आणण्याचं, विरोधी बाकावर बसून देखील खूप निधी खेचून आणण्याचं काम केलेलं आहे. निश्चितच मुश्रीफ साहेब आमच्यासाठी प्रेरणादायी आणि त्यांचं काम ही आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवतच आम्ही आमच्या विकास कामाची धुरा चालू ठेवलेली आहे.
ताई, नक्कीच तुम्ही नगरसेवक म्हणून आतापर्यंत अनेक विकास कामे केली, सामाजिक कार्य केली, पण जर साहेबांनी तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली तर तुम्ही गडहिंग्लज शहराला एक नगराध्यक्ष म्हणून कशा प्रकारे पाहताय?
एक गडहिंग्लजचे नगराध्यक्ष म्हणून आता गडहिंग्लजचे बरेचसे विकास कामे झालेले आहेत, भरपूरसा निधी साहेबांच्या माध्यमातून गडहिंग्लजला मिळालेला आहे आणि विकास कामे भरपूर झाले, पण तरी देखील खूपसे प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्या प्रश्नावरती आमचा जास्तीत जास्त कल राहणार आहे. मग त्यामध्ये जे सांडपाणी आहे, जे नदीला जाऊन मिसळते, त्याच्यामुळं पाणी प्रदूषित होते, त्यामुळं सांडपाण्याचा प्रकल्प आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यानंतर गांडूळ खत कंपोस्ट डिपोमध्ये एक होऊन आम्ही त्या ठिकाणी त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजना, ज्याच्यातून सफाई कामगारांच्यासाठी सदनिकेसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर जे परवाच साहेबांनी नारळ फोडून बेघरांच्या घरासाठी ज्या जागेचं उद्घाटन केलेलं आहे नारळ फोडून, त्यासाठीही आम्ही प्रयत्न करणार आहे.
अशी रिंग रोडचा जो प्रश्न आहे, आता गडहिंग्लजची वाढती वाहतूक बघता रिंग रोडचा मोठा प्रॉब्लेम जनतेना भेडसावत आहे. त्यासाठी रिंग रोडसाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहे.
नगरीतील सर्व नागरिकांना आमच्या चॅनलमार्फत काय आवाहन कराल?
मी गडहिंग्लजकरांना, गडहिंग्लजच्या मतदारांना एवढंच आवाहन करू इच्छिते की काळभैरीच्या ग्रामदैवताच्या चरणी नतमस्तक होऊन मी गडहिंग्लजकरांना एवढंच आव्हान करू इच्छिते की आजपर्यंत ज्यांनी गडहिंग्लजचा विकास केला आहे, गडहिंग्लजसाठी भरघोस निधी आणलेला आहे, मुश्रीफ साहेबांच्यावरती विश्वास ठेवून आम्हा सर्व मुश्रीफ साहेबांच्यावरती विश्वास ठेवून आम्हा सर्व उमेदवारांना तुम्ही साथ द्या. आजपर्यंत आम्ही कोट्यावधी निधीचा माध्यमातून गडहिंग्लजचा विकास केलेला आहे. मुश्रीफ साहेबांचं आमचं वाक्य आहे की गडहिंग्लज शहर हे राज्यातच नव्हे तर भारत देशामध्ये एक नंबर स्मार्ट सिटी बनवणार आणि गडहिंग्लजकरांचं हे स्मार्ट सिटी बनवण्याचं मुश्रीफ साहेबांचं स्वप्न आमचे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष असेल किंवा सर्वच उमेदवार असतील ते तेवढ्याच ताकदीनं गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी तुमच्या सर्वांच्या समोर मतं मागण्यासाठी येत आहेत. त्यामुळे माझं सर्व नागरिकांना एवढंच सांगायचं आहे की फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून, आम्हा सर्व उमेदवारांच्या माध्यमातून गडहिंग्लजचा विकास बघा आणि घड्याळ या चिन्हावरती मतदान करा आणि आमच्या सर्व उमेदवारांना पूर्ण ताकदीनिषिद्ध आम्हाला निवडून द्या. मी एवढंच नागरिकांना विनंती करते. धन्यवाद.
धन्यवाद.